नमस्कार, जय शिवराय. मित्रांनो, कालच एक बातमी आली की खरं तर चांगली बातमी म्हणू शकतो आपल्या गिरणी कामगारांसाठी, परंतु ती ज्यावेळी पूर्ण होईल त्यावेळी किंवा प्रशासनाने सरकारने दिलेलं आश्वासन ज्या दिवशी पूर्ण करेल त्या दिवशी नक्कीच ती गिरणी कामगारांसाठी एक आनंदाची बातमी आहे. परंतु या बातमीमध्ये 58 मिल ज्या बंद आहेत त्याच्या कामगारांना घरं मिळाली पाहिजेत. त्यामध्ये 1500 कोटी मुंबई महानगरपालिका देणार आहे, 3000 कोटी गृहनिर्माण विकास मंडळ जे आपलं आहे ते त्याच्यामध्ये टाकणार आहे. अशी ती संपूर्ण एक बातमी आहे. नक्कीच गिरणी कामगारांसाठी आनंदाची बातमी ठरू शकते ज्या दिवशी सरकारने दिलेले हे आश्वासन सरकार पूर्ण करेल. अन्यथा गेली 10 वर्ष 15 वर्ष आम्ही ऐकतोच आहे ती आश्वासनं आणि त्यावरच गिरणी कामगार जगला आजपर्यंत. आश्वासनांच्या पलीकडे आम्हाला काहीच मिळालेलं नाही. त्याच्यामुळे आता गिरणी कामगार आणि वारसदारांनी थोडं जागरूक होण्याची गरज आहे की आता येणारे ह्यापुढे सरकार कोणतंही असून दे, त्याची हिंमतच अशी नाही झाली पाहिजे की आश्वासनं देण्याची. आता काहीतरी कृती घडली पाहिजे. कारण अजूनही सरकारचा असा भ्रम आहे की गिरणी कामगारांना आश्वासन देऊन आपण थांबवू शकतो आणि म्हणूनच या आश्वासनांची खैरात टाकली जाते आपल्या पुढे. त्याच्यामुळे सरकारचा जो हा गैरसमज आहे तो आपल्याला दूर केला पाहिजे की आता आम्ही आश्वासनावर शांत बसणार नाही, आम्हाला आमच्यासाठी तुम्ही काहीतरी कृती करून दाखवा आणि त्या गोष्टीसाठी आपल्याला नक्कीच प्रयत्न केले पाहिजेत. येणाऱ्या काळात गिरणी कामगार आणि वारसदारांनी आपण या गोष्टीसाठीच सांगतोय की झोपडी आंदोलन उभं करतोय. आमच्या गिरणीच्या ज्या ज्या जागा शिल्लक आहेत तिथे गिरणी कामगार येऊन आपली झोपडी बांधणार आहे. जर तुम्हाला घर द्यायला जमत नसेल तर नक्कीच आम्हाला आमच्या जागेवर थोडे दिवस तरी राहू द्या. ज्या दिवशी आम्हाला तुम्ही आमचं घर द्याल, आमच्या जागा ते आम्ही तुम्हाला परत करू ना, हरकत नाही. आणि महत्वाची गोष्ट आहे ना मित्रांनो, याच्यात ह्या गोष्टीचा प्रचार प्रसार आपलीच काही लोक करतात. अरे बाबांनो, अशी किती आश्वासनं आली, कितीतरी जणांनी अशी आश्वासनं दिलेली आहेत. 8 महिन्यापूर्वी देवेंद्र फडणवीस बोलले होते की दर 15 दिवसांनी गिरणी कामगारांना चाव्या भेटतील. काय झालं पुढे? 8 वर्षापूर्वी देवेंद्र फडणवीस म्हणाले होते की 2019 पर्यंत सर्व गिरणी कामगारांना घरं मिळतील, मुख्यमंत्री असताना. असे अन्यही खूप नेते आहेत. विनोदजी तावडेंचं मला एक गोष्ट आठवते, 2014चं त्यांचं कदाचित ते भाषण असेल की 2016 पर्यंत प्रत्येक गिरणी कामगार आपापल्या घरात असेल.
विनोदजी तावडे, तुम्ही इथून दिल्लीच्या राजकारणात गेलात किंवा देशाच्या राजकारणात गेलात, म्हणजे हे सगळं असं आहे की आश्वासनावर फक्त गिरणी कामगाराला आजपर्यंत ठेवलं गेलंय. आणि त्यामुळे आता गिरणी कामगारांची मानसिकता बदलण्याची गरज आहे. गिरणी कामगारांनी सरकारवर किंवा सरकारला या गोष्टीची जाणीव होणं गरजेचं आहे की गिरणी कामगार आता आश्वासनावर शांत बसणार नाही. गिरणी कामगारासाठी नक्कीच काहीतरी करण्याची गरज आहे आणि त्याच वेळी बदल घडलेले दिसतील. आता आम्हाला आश्वासन नको, आम्हाला इरादापत्र द्या. घर 10 वर्षांनी द्या, 5 वर्षांनी द्या, म्हणजे एवढे वर्ष गेले त्याच्यात अजून 5 वर्षांनी काही फरक पडत नाही, परंतु मला त्याचं इरादापत्र आज द्या की मला माझं घर कुठे भेटणार आहे. मुंबईमध्ये या जागावर या या प्लॉट नंबरमध्ये इतके टॉवर बनणार आहेत, त्या 2 नंबर किंवा 5 नंबर टॉवरमध्ये 6व्या माळ्यावर 3 नंबर रूम माझी, ही मला आज कळून दे, त्याचं नियोजन आम्हाला द्या, नियोजित आराखडा द्या. हेच आम्ही सरकारला सांगत आलोय. लोक आजला तो मेसेज फिरवतायत गिरणी कामगारांसाठी आनंदाची बातमी, परंतु मित्रांनो त्याच्यात एक गोष्ट लक्षात घ्या, कुठेही उल्लेख नाही की कधीपर्यंत घरं देणार, मुंबईमध्येच घरं देणार असा कुठचाही उल्लेख नाही. फक्त ह्याच्यावरूनच समजते ही फक्त आश्वासन आहे. आणि त्यामुळे माझी सर्व गिरणी कामगारांना विनंती आहे की या आश्वासनांना कुठेही बळी न पडता आपण जो आता एक आक्रमक पवित्रा जो घेतलेला आहे नक्कीच तो कायम ठेवला पाहिजे, तर आणि तरच गिरणी कामगारांना येणाऱ्या काळात तरी न्याय भेटेल. काही लोक प्रयत्न करतायत यामध्ये सुद्धा, जे मी वारंवार म्हणतो की ह्या दलालांपासून सावध राहा, कारण काही लोकांनी सरकारची किंवा आपल्या नेत्यांची दलाली करण्यासाठी गिरणी कामगार हा विषय हातात घेतलेला आहे. आणि गिरणी कामगारांची सगळ्यात जर वाट कोणी लावली असेल तर हे जे आपल्यातलेच काही जे दलाल झालेत त्या लोकांनी गिरणी कामगारांची खरी वाट लावली. आणि त्यामुळे गिरणी कामगारांनी नक्कीच आपला जो आक्रमक पवित्रा आहे त्याच्यावर शेवटपर्यंत ठाम राहा. मुंबईमध्येच घर पाहिजे या पवित्र्यावर शेवटपर्यंत ठाम राहा. नक्कीच येणाऱ्या काळात तुम्हाला दिसतील की बदल घडलेले असतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.